कुंभारी पारधी वस्तीवरील दगडफेक प्रकरणी चार आरोपींना वळसंग पोलिसांनी केली अटक. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील पारधी वस्तीवर दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तेरा जणांनी मिळून दगडफेक करून तेथील वाहनांसह विविध वस्तूंची तोडफोड करून नासधूस केली होती. पारधी वस्तीवरील काही महिला व मुलींना देखील छेडछाड झाल्याची फिर्याद छायाबाई चव्हाण, वय वर्षे छत्तीस, राहणार पारधी वस्ती, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी वळसंग पोलिसात दिली होती. त्या अनुषंगाने वळसंग पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. यातील आरोपी भीमाशंकर तुकाराम माळगे, शिवानंद शौरप्पा आंदोडगी, सचिन विठ्ठल आंदोडगी, नागनाथ शिवण्णा कुदरे या चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. अधिक तपास अक्कलकोट विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार हे करीत असल्याची माहिती शुक्रवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.